हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आता मी कामावरनं जाऊन आलो आणि थोडंसं बोललो मदत करतो ममताला काही कामामध्ये. तर आता तिला जेवण बनवते, तर मी बघूया काहीतरी दुसरं काम करतो, पाणी भरून घेतो.
ममता काय करतेस?
हे बघ काय होते जरा हे
हे बघा एक्झॉस्ट फॅन मस्तपैकी त्यांनी क्लीन केलाय, पूर्ण चिकटा झाला होता त्याच्यावर.
तेलात जास्त हे होतं ना, तो वर्षावर करत राहिलं की मग चांगला राहतो, नाहीतर मग तो खराब होतो.
हा हा हो, हे बघा असं इथे चिकटा पूर्ण जमलाय तेलाचा.
महिन्यात 2 महिन्यात नाही ना ते करावंच लागतं, नाहीतर मग परत नाही केलं तर परत जास्त वाढतं ना.
हो.
मग करून घेते ना जरा हाताबरोबर.
आणि अनामिका बघा इकडे आले बघा कशी, इकडे मच्छरची अगरबत्ती लावली आम्ही, मच्छर जास्त आहे म्हणून. तर अनामिका इकडे आले पळत, तिथे अंधार केल्यामुळे.
कारण त्याचं काय बाबा,
अनामिका ना ये वरती चढली आता बघा, तिला उतरता नाही येत.
उडी मार.
थांब बघा पूर्ण तिने खिडक्या वगैरे आज पूर्ण क्लीन करून घेतलाय.
ऐका हो, पाय दुखायला लागले माझे.
वरती जाऊन एकदम साफसफाई केली तिने.
एक्झॉस्ट फॅन वगैरे,
एक्झॉस्ट फॅन फक्त काढला होता, करता करता पूर्ण सगळं क्लीन करून घेतलं.
बापरे पाय थरथरायला लागले.
पूर्ण असं क्लीन करून घेतला हा कट्टापासून पूर्ण, आणि खिडक्या पण पूर्ण साफ करून घेतलं.
उठ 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 उठ,
बस झालं की नाही? बस तू आराम कर आता, काय का अजून किती करणार?
थोडं करते, झालं झालं आता.
तर थकायला झालंय तुला पूर्ण.
हातात घेतलं तर पूर्णच.
बघा पूर्ण इथपासून सर्व क्लीन करून घेतलं ममताने. तिला बोललो आत्ता राहू दे, ऐकली नाही ती. आणि आता ऐका ऐका करते.
किती दिवसांनी करायचं नाही, माझे पाय दुखतातच आहे.
ठीक आहे ना, नंतर केलं असतं आपण, तेवढं काय.
खराब झालं होतं चेतन, काय मला बघवत नव्हतं माहितीये का, किती हो तेच ना, मी किती दिवसापासून करेन तर.
ते तर आहे. एक्झॉस्ट फॅन पण खूप खराब होता. आता बघा सगळं मस्त क्लीन करून ठेवलंय ममताने इथे. आता उद्या लावेन मी थोडं सुकल्यावर. काय
हो हो काही
ठीक आहे, आता आमची आवरावरी चालू आहे. बघा आता किती वेळ जातो, ऑलरेडी लेट झालाय. परत उद्या कामावरती पण जायचं आहे. तोपर्यंत गुड नाईट. हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. कसे आहात सगळे, बरे आहात ना? आताच ऑफिसला आलेलो आणि जेवण वगैरे झालं आणि बाहेर आलेलो थोडं रील्स बनवायला.
कामावरनं आलो मी आणि ते मार्केट भरतं इथेच, तर मी बोललो भाज्या वगैरे घेऊन जातो घरच्यासाठी. मी हव्या त्या भाज्या घेतल्या आणि बघा अंधार पण पडला, त्यामुळे लेट झाला आहे. आता घरी जातो लगेच. आणि हे बघा मी जे जे सामान हवं होतं ते आणलं. आणि बघा लसूण पण स्वस्त झाली आहे, त्याच्यामुळे मी जरा जास्तच घेऊन ठेवली.
हॅलो, मी कामावरनं जाऊन आलो आणि आता जरा कामं आटपली. आम्ही सोसायटीचं जरा काम करत होतो, मेंटेनन्सचं सगळं एंट्री करतो आहे. ममताने मस्त अशी मेथीची भाजी केली आहे जेवणामध्ये आणि भात डाळ केला आहे.
पुढे कर, असं वर कर.
आता जेवून घेतो आम्ही. सोसायटीचं काम चालू आहे इकडे.
असं दर महिन्यात काम असतं, सगळ्या एंट्र्या करायच्या आहेत. हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. आज आहे व्हॅलेंटाईन डे आणि आम्ही आत्ताच आटपून आता निघालोय बाहेर जायला.
बंद कर.
ममता, तुला व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, तुला सुद्धा. Happy Valentine's day.
आणि आमची आज Happy Valentine's day आणि आमची आज एंगेजमेंट अँनिव्हर्सरी पण आहे, तर त्याच्या पण तुला हार्दिक शुभेच्छा.
Thank you, तुला सुद्धा.
आता मी आलो कामावरून आणि आता जातो जरा, काय जरा बाहेर जाऊन येतो, बघूया काय ममताला थोडंसं फिरवून आणतो, बघूया तिला कसं वाटतं काय ते. काय चल.
हे काय व्हॅलेंटाईन डे गिफ्ट आहे बघा.
हो गिफ्ट नाही बस.
आज व्हॅलेंटाईन डे आणि आमची एंगेजमेंट अँनिव्हर्सरी पण होती, त्याच्यामुळे बघा मी ममताला असं गिफ्ट दिलं, ते तिला खूप आवडलं. गिफ्ट घेतल्यानंतर आम्ही मग इतर शॉपिंग करायला आलो. तर इकडे बघा मोबाईलचा कवर चॉईस करतायत ममता आणि मीना, आणि मी बाजूला सँडविचची ऑर्डर दिली आहे. तोपर्यंत बोललो आम्ही कवर बघून घेतो. आणि बघा ममता पण थोडं शूट वगैरे करते. हे बघा सँडविच घेतला आम्ही, छान असं सँडविच खाल्लं गरम गरम.
दाखव कवर तुझा घेतलेला, तुझा कवर दाखव ना घेतलेला.
हे बघा खूप छान असं कवर चॉईस केलं मीनाने.
हे बघा मंडळी, अजून पण शॉपिंग कंटिन्यू आहे. व्हॅलेंटाईन डेची आज खूप शॉपिंग चालू आहे ममताची. हे बघा काय घेते ती ममता, आज तिची फुल शॉपिंग चालू आहे, व्हॅलेंटाईन डे आहे तर. काय म्हणता?
हे बघा ममताने अशी चप्पल एक चॉईस केली, खूप छान अशी.
चला ममता अजून शॉपिंग करण्यात.
फायनली ममताने एक चप्पल चॉईस केली. आता ममताला बोललो की मी माझ्या चॉईसचा घेतो, तर मी हा टॉप सिलेक्ट केला तिच्यासाठी. आता ममता बोलली काहीतरी बघते असं अँटिक असं इमिटेशन ज्वेलरीचा. इकडे बघा, इकडे असं मोठं असं इमिटेशन ज्वेलरीचं पूर्ण मार्केटच असं भरतं. बघा किती जण चॉईस करतायत ते. ममता आता चॉईस करते.
ममता आता बार्गेनिंग स्किल बघा. ममता किती बोलतेस तू रेट? ममता आता बार्गेनिंग करते. ममता किती बोलतेस रेट? तर बघा अजून शॉपिंग चालूच आहे ममताची. आता इकडे तिचा बार्गेनिंग बघा किती बोलते ती बघा. <laughs> ममता बघा बार्गेनिंग कशी करते ती. म्हणून मॅडम ममताचं बार्गेनिंग चालू आहे, ते ऐकत नाहीत, कमी करत नाहीत. ममता बोलते 250ला, ते 300 घेऊन बसलेत तिन्ही वस्तूंचे.
आता आम्ही अय्यंगार बेकरीमध्ये आलो आहोत. तर शॉपिंग करून झालं, बोलो काहीतरी घेऊया आज, हे आहे तर व्हॅलेंटाईन डे आहे, तर काहीतरी शॉपिंग करूया, काहीतरी घेऊया गोड असं म्हणून घ्यायला आलो आहे. पेस्ट्री वगैरे काहीतरी बघतो काय म्हणता. आता आलो आम्ही जाऊन बाहेरून सगळं घेऊन आलो शॉपिंग करून, आणि आता सेलिब्रेट करतोय आम्ही अॅनिव्हर्सरी, एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी आणि व्हॅलेंटाईन डे दोन्ही. अशी तयारी केली आहे अॅनिव्हर्सरीची. बघा मस्त असा केक सजवला आहे आणि इथे बघा इथे पणत्या पण लावल्या आहेत. असं मस्त असं डेकोरेशन केलंय बघा ममताने आणि मीनाने पण. आणि ममता आली आहे अनामिकाला घेऊन. हे बघा कसं डेकोरेशन केलंय ते.
साधं सिंपल केलेलं आहे आम्ही. आता जरा घेऊन आलोय पेस्ट्री वगैरे, आता तीच आम्ही कट करणार आणि खाणार.
हो.
हो ना? कमी काय, आम्ही आता आमची एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी साजरी करणार आहोत छोटीशी घरात.
येस.
चला सुनो, हे तुला
बस बस बस.
हे बघा आईने पण मस्त असे लाडू आणले रव्याचे. त्याची आईने दादा पण आलेत या सेलिब्रेशन मध्ये.
Happy anniversary both of you.
Anniversary both of you, both of us, Mamta.
thank you.
आणि happy Valentine day.
Happy Valentine day तुला सुद्धा.
आनंद.
डान्स करूयात आपण सगळे.
ओके, आता काय म्हणताय?
जरा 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 इकडे.
सेलिब्रेशन चालूच आहे आमचा.
आम्ही अनामिकाला केक भरून आता सर्वजण केक खात आहोत.
आणि सगळ्यांना केक भरवलेला आहे.
ही रंगी रंगोनी चंद्रा चंद्रा. अनामिका, अनामिका पण सेलिब्रेशन मध्ये आहे आमच्या बरोबर.
आता मी हात आले.
आणि इथे बघा आईने मस्त असे लाडू आणलेत आणि सगळेजण आता केक भरवत आहेत. आणि आता आई येत आहे केक भरवायला.
काय? भरवला.
येस झाला. सेलिब्रेशन चालूच आहे.
बस बस.
स्पेशली गाणी पण लावलेले आहे.
मला बधीर झालं या, मला तुझ्यासाठी बनून मजनू माग आलं या, गडबडते गडबडते आलं या, झाले डिंग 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 हात धुवून आले, मी हात धुवून आले.
सेलिब्रेशन चालूच आहे मंडळी. बघा, गाणी खास लावली आमच्यासाठी खाली. खाली काहीतरी प्रोग्राम आहे हळदीचा म्हणून, तर आम्हाला ऑटोमॅटिक गाणी ऐकायला भेटत आहे. फक्त आम्ही डान्स करतो त्याच्यावरती. टॅटून गोंधळा ये मीना, नाच तू पण. मग ममता, तुला कसं वाटतंय? आपल्या एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी आहे. जरा दोन शब्द बोल काहीतरी माझ्याविषयी. कसं वाटलं तुला
खूप मस्त वाटलं मला आणि आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे आता.
आपला प्रवास हा, आपला अजूनपर्यंतचा प्रवास कसा झाला काय, जरा सांग जरा आपल्या मंडळींना.
चांगला होता. म्हणजे खूप अशा आयुष्यात अडचणी येतात, पण त्यांना सामोरे जायचं आणि पुढे व्हायचं असतं. काही तेवढंच घेऊन नाही बसायचं छोट्या छोट्या गोष्टी. आयुष्यात सुख दुःख सगळ्यांना असतात. म्हणतात ना की तेवढंच घेऊन ठेवायचं नसतं, त्यातून पुढे व्हायचं असतं.
यार तुम्ही पण धडा घ्या.
सुख दुःख जर आयुष्यात नसतील तर आयुष्यात काय कामाचं ना, होय की नाही?
बरोबर.
मग
बघा किती छान संदेश दिलाय ममताने. तुम्ही पण तो संदेश म्हणजे आपल्या जीवनामध्ये त्याचा अंमल करा. चलो, आम्ही तोपर्यंत सेलिब्रेट करतो आता नाचतो आम्ही.
मला नाचतो थोडंसं.
ये.
मला गिफ्ट नाही दिलं चेतन?
अरे हा, सगळ्यात मेन गोष्ट राहिलाय थांबा द्यायची.
काय
ममतासाठी मी स्पेशल गिफ्ट घेतलाय बघा.
माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलेलं आहे चेतन इकडे बघा, असं मस्त.
दाखव आपल्या मंडळींना काय गिफ्ट घेतलाय ते.
हे बघा, चेतन मस्त माझ्यासाठी टॉप घेतले चेतनने. हे बघा, छान आहे, शॉर्ट्स मध्ये आहे पण
येस.
उघड उघड हा, आता उघड.
मस्त आहे बघा.
आणि अजून एक स्पेशल गिफ्ट घेतलाय, ते पण आता ममता दाखवेल तुम्हाला.
अजूनही दाखवते, स्पेशल गिफ्ट घेतलेलं आहे. स्पेशल गिफ्ट चेतन मला घेऊन आलेला आहे.
हे बघा.
म्हणजे आम्हीच गेलो होतो, चॉईस माझी आहे. हे बघा, दिसते का तुम्हाला?
येस. अजून जवळ दाखव.
जवळ जवळ कॅमेरा कॅमेरा जवळ.
हे बघा, दिसते.
बघा किती मोठा आहे, बघा किती मोठा गिफ्ट दिलाय मी.
हे पण खूप मोठंच आहे, म्हणजे सध्याच्या आताच्या दिवसामध्ये, बरोबर ना? हे पण खूप मोठंच गिफ्ट आहे, कारण की 1 ग्रॅम किंवा अर्धा ग्रॅम जरी आपण घ्यायला गेलो तरी तुम्हाला माहिती आहे प्राइस किती आहे, ते काही सांगायला नको आहे, बरोबर ना?
हो, बरोबर. हो,
आजकाल किती सोनं महाग झालंय, तर हे खूप माझ्यासाठी खूप मोठं आहे.
thank you.
आणि इकडे बघा आम्ही असा डान्स केला सेलिब्रेशनसाठी. तर तुम्हाला कसा वाटला आमचे डान्स वेगवेगळ्या गाण्यावरती ते नक्की सांगा कमेंट करून.
मामला मामा ही थांबला चोरीचा मामला मामा.
आणि हा डान्स स्पेशली कसा वाटला ते पण सांगा नक्की. अनामिकाचा हा डान्स बघा तुम्ही आणि कमेंट करा.
खोकला लागलाय ना?
आणि मंडळी, हा बघा, आम्ही आपल्या सगळ्यांच्या फेवरेट गाण्यावरती डान्स केला आहे, मराठी सॉन्ग आपला. तर तुम्हाला कसा वाटला हा डान्स हा पण नक्की सांगा.
इकडे पडतंय बघा.
स्टेप बघ ना.
त्यांचं सगळं बघू नको.
पाकळी पाकळी फुलली प्रीत मजली, पाकळी पाकळी फुलली प्रीत मजली. बनाचे रंग
.
आणि अनामिकाला पण या डान्समध्ये घेतलाय. आपण कसा वाटला तो सांगा डान्स नक्की अनामिकाचा.
स्टॉप करूया, दमायला झालं.
चला बाय, आमचा ब्लॉग इथे आता एंड करतो आणि भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत फॉलो करा आपलं चॅनल Kokani.chetan.
अनामिका बाबा किती बिझी आहे खाण्यामध्ये, अनामिका बाबा किती बिझी आहे खाण्यामध्ये.
अनामिका पण आहे बघा बिझी.
तिला एवढं पण दिलं खायला. छान आहे ना
तर चला आमचा व्हिडिओ इथे एंड करतो आणि आमचं चॅनल बघत राहा ममता अँड अनामिका आणि Kokani.chetan.
आमचा व्हिडिओ येस. आणि thank you so much Chetan, gift साठी आवडलेत मला सगळे गिफ्ट. आणि अजून एक पण काहीतरी छोटंसं गिफ्ट आहे, उद्या मी नक्की दाखवते तुम्हाला.
येस, तोपर्यंत एन्जॉय करा, बघत राहा आमचे video. Bye.
Bye, take care. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Yes, Anamika, bye, good night, bye.
Kokani.chetan आणि ममता and Anamika. चलो till then bye, take care, see you next video मध्ये भेटू.